तर हे बघा, जसा जे समाज सुधारक राहतात, ते जे महापुरुष आपल्या या भारतामध्ये होऊन गेलेले आहेत, ते काही विशिष्ट समाजापुरते नाही राहत ते. ठीक आहे, त्यांचा उद्देश फार मोठा असतो आणि ते सर्व समाजाकरिता म्हणजे एक म्हणजे आदर्श स्थापित करून जात असतात. ठीक आहे, तर आपण पाहत असतो की आजच्या या युगामध्ये काही जे समाजकंटक लोक आहेत, ते समाजकंटक लोक त्यांच्या विचारांना म्हणजे खाली पाडण्याचा प्रयत्न करतात. ठीक आहे, पण ते किती खाली पाडण्याचा प्रयत्न करतही असतील, परंतु त्यांचे जे विचार आहेत ते अमर आहेत. ठीक आहे, कारण की ते कशाकरिता ते समाजाच्या, पूर्ण समाजाच्या कल्याणाकरिता राहतात आणि समाजाचे उद्धार कशामध्ये होईल हे त्यांचे उद्देश राहते. तर ते कितीही त्यांच्या विचारांना खाली पाडण्याचा प्रयत्न करत असतील, पण त्यांचे विचार आणखी निखळतात, आणखी प्रखर होत असतात. तर आज आपण अशाच एका व्यक्ती जे महापुरुष होऊन गेलेले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्याबद्दल आपण सर्वांचे विचार जाणून घेऊ. तर त्याच्या अगोदर मी सांगत असतो ते सांगतो त्यांना थोडीशी म्हणजे जे आपल्याला काही वेळ मिळालेला आहे तर मी 2-4 मिनिटं त्यांच्याबरोबर बोलतो. तर हे बघा, तर त्यांचे जे जन्म झाला होता ना, फार म्हणजे बिकट परिस्थितीमध्ये झालेला होता. त्या काळाची जी परिस्थिती होती फार म्हणजे एक दयनीय परिस्थिती होती त्या समाजाची, कारण की सर्वांना कसं की चातुर्वर्ण्यामध्ये विभागून देण्यात आलेले होते, हे की नाही, सर्वांचे कार्य एका वर्गाविशिष्टचे कार्य वेगवेगळे नेमून देण्यात आले होते. त्या परिस्थितीमध्ये शिक्षणाचे अधिकार नव्हता. आपण ज्या टेबलावर बसून आहोत एका सोबत आपण बसू शकत नव्हतो त्या काळामध्ये. तर अशा परिस्थितीमध्ये ते त्यांचा जन्म झालेला होता. तर त्या कठीण संघर्षामध्ये त्यांचे शिक्षण झाले. ठीक आहे, तर त्यांचे BA चे शिक्षण झाले, MA चे शिक्षण झाले. त्याच्यानंतर त्यांनी कोलंबिया विद्यापीठामधून, ठीक आहे, पदवी प्राप्त केली. ठीक आहे, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र ह्या दोन विषयामध्ये त्यांनी प्रावीण्यता प्राप्त होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स, ठीक आहे, येथून त्यांनी शिक्षण घेतले. ठीक आहे, तर त्यांचे MA च्या पदव्या त्यांच्याकडे आहेत, PhD पदव्या त्यांच्याकडे आहेत, आणखी त्याच्यानंतर MSc ची पदवी त्यांनी घेतलेली आहे. आणि जे डॉक्टर ऑफ सायन्स म्हणून जे पदवी राहते ते त्यांनी दक्षिण एशियामधून, त्या काळामध्ये दक्षिण एशियामधून ते सर्वात प्रथम असे व्यक्ती होते की त्यांच्याकडे DSc ची पदवी होती. आणि आजच्या काळात सुद्धा, त्या काळात तर DSc ची पदवी धारण करणारे कोणीच नव्हते, बाबासाहेब आंबेडकर होते. आजच्या काळात सुद्धा DSc ची पदवी धारण करणारे एक KR Narayan आहेत आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. तर ते एक बहुत मोठे म्हणजे त्यांचे गुण आहेत. ठीक आहे, तर अशा जे अर्थशास्त्रामध्ये किती म्हणजे त्यांना प्रावीण्यता प्राप्त होती. ठीक आहे, तर जे आपण पाहिलं असेल आपल्या भारतामध्ये जे अमर्त्य सेन म्हणून एक आहेत, ज्यांना अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे, अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक त्यांना मिळालेलं आहे. तर त्यांचे अमर्त्य सेन यांचे म्हणणे होते की माझे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे अर्थशास्त्रामध्ये माझे वडील आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे वडील आहेत. कोण म्हणत होते हे? हे डॉक्टर अमर्त्य सेन, ज्यांना अर्थशास्त्रामध्ये नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. तर अशी यांची म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांची प्रावीण्यता प्राप्त होते की जे नोबेल पारितोषिक प्राप्त झालेला जो व्यक्ती आहे तो सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणत आहेत की हे माझे वडिलासारखे आहेत बाबा म्हणून अर्थशास्त्रामध्ये. ठीक आहे. तर अशा प्रकारे त्यांच्यावाला म्हणजे अर्थशास्त्रामध्ये ते अर्थतज्ञ म्हणून होते. त्याच्यानंतर त्यांची जी परिस्थिती होती त्या काळातली ती फार म्हणजे दयनीय परिस्थिती होती आणि समाज विघातक परिस्थिती होती. ठीक आहे. तर त्यांनी पुष्कळ प्रयत्न केला, आपल्याकडून जेवढं जमलं त्यांनी प्रयत्न केला की या समाजाला म्हणजे एका सही मार्गावर आणण्याकरिता. ठीक आहे. तर त्यांनी जसं 14 तळे सत्याग्रह केला महाडमध्ये. ठीक आहे. तर ते कशाकरिता केलं की जो दलित वर्ग होता त्यांना पाण्याच्या पिण्याचा सुद्धा अधिकार नव्हता त्या काळामध्ये. तर त्या पाणी पिण्याच्या अधिकारासाठी किती संघर्ष करावा लागला त्यांना. ठीक आहे. आज आपल्याकरिता हे वॉटर बॉटल आहे, सर्व आपण पाणी पित असतो. ठीक आहे. पण आपण विचार करा पाण्यासाठी किती संघर्ष करावा लागला. ठीक आहे, असं आहे. तर त्याच्यानंतर काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह झाला होता नाशिक येथे. तर तुम्ही जर आपण विचार करू शकतो की तो जो समुदाय होता त्या समुदायाला म्हणजे मंदिरात प्रवेश करण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. लोक म्हणत होते की तो समुदाय हिंदू गटातला आहे, पण त्या समुदायाला तुम्ही म्हणजे मंदिरामध्ये प्रवेश सुद्धा करू देत नव्हते. म्हणजे बघा किती म्हणजे वाईट परिस्थिती होती त्या काळातली. आता जो काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह आहे तो 5 वर्ष चालला. ठीक आहे, 5 वर्ष तो सत्याग्रह चालला, पण 5 वर्षानंतर सुद्धा त्यातली जे तिथलं जो म्हणजे जो वर्ग होता तो त्या दलित वर्गाला आतमध्ये घुसण्याची परवानगी देत नव्हता. आणि ते परवानगी केव्हा झाली? जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतरच ते परवानगी म्हणजे प्राप्त झाली. ठीक आहे. तर एवढं म्हणजे म्हणजे त्या काळामध्ये वाईट परिस्थिती होती. ठीक आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे अर्थशास्त्रामध्ये निपुण होते, समाजशास्त्रामध्ये निपुण होते, तर त्यांनी म्हणले होते की जे हिल्टन यंग कमिशन समोर त्यांनी जी साक्ष दिली होती त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले होते की गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड आणि गोल्ड परिमाप याबद्दल त्यांनी माहिती दिली होती. आजची जी आपण ते बघितलं आहे की जी महागाई वाढून राहिलेली देशामध्ये, जे महागाई वाढून राहिली चलन निर्मितीमुळे, ठीक आहे, जे मापदंडामुळे महागाई आली आहे, ते कशामुळे येते की जे राजकीय जे पार्टी राहते त्यांचे जे धोरण चुकतात, ठीक आहे, या कारणाने महागाई वाढते, बरोबर आहे. तर हे त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितले होते की याच्यावरती उपाय, ठीक आहे. आणि त्यांनी जो ग्रंथ दिला होता, प्रबंध सादर केला होता, Problem of Rupee Its Origin and Its Solution, या ग्रंथामध्ये त्यांनी याबद्दल पूर्ण सविस्तर माहिती दिली होती आणि त्याच्याच आधारावर भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. आणि जिथे जिथे धोरण पॉलिटिकल याच्यामध्ये चुकते पॉलिटिकल पार्टीचे, त्याच्यामुळे जे नियंत्रण आणण्याकरिता भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. आणि याच्या पाठीमागे कोणाच्या कोणाच्या हात आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हात आहे. अशाच प्रकारे तुम्हाला सांगतो की जे खाण कामगार होते, खाण कामगारमध्ये या महिला वर्ग होते, जे कामगार वर्ग होते, त्यांच्यावर तर फार म्हणजे अत्याचार होत होता. ठीक आहे, म्हणजे त्यांचे कामाचे तास एक म्हणजे जुळून नव्हते. ठीक आहे, म्हणजे किती तास, 14 तास, 15 तास, 12 तास असे कंटिन्यू त्यांचे काम करायला लागत होते. ब्रेकची सुविधा नव्हती. ठीक आहे, महिलांना म्हणजे प्रेग्नन्सी म्हणजे काही साधन नव्हते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आज आपण 8 तासाची ड्युटी करून राहिलो, जो कामगार वर्ग, ठीक आहे, 8 तास ड्युटी, हे त्याची देण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. ठीक आहे, तर त्यांची देण आहे. जे महिला वर्ग, ठीक आहे, महिला वर्गांना जे प्रसूती रजा मिळते, ठीक आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रसूती रजा मिळवून देणारे हे भारतातीलच नव्हे तर जगातील असे प्रथम व्यक्ती आहेत की त्यांनी महिलांकरिता प्रसूती रजा मिळवून दिली. ठीक आहे, प्रसूती रजाचा कायदा पारित करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातील पहिले व्यक्ती आहेत, भारतातीलच नाही जगातील पहिले व्यक्ती आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे त्यांनी गहन त्यांच्यावाले कार्य होते. ठीक आहे, त्यावेळेसचे जे निजाम होते, का म्हणतात उस्मान अली म्हणून, त्यांनी ऑफर दिला होता त्यांना की तुम्ही हिंदू धर्माचे त्याग कराल ते जेव्हा तुम्ही मुस्लिम धर्मामध्ये या, आम्ही तुम्हाला करोडो रुपये देऊ. ठीक आहे, त्यांना एक ब्लँक चेक दिला होता की तुम्ही करोडो रुपये तुम्ही घ्या, आपण तुम्ही मुस्लिम धर्म स्वीकारा. पण त्यांनी ते म्हणजे एक सत्यनिष्ठ व्यक्ती होते आणि त्यांनी म्हणजे पूर्ण धर्माचा अभ्यास केला होता. त्या विद्यार्थी वर्गामध्ये असताना त्यांनी 18-18 तास अभ्यास करत होते, 21-21 तास त्यांनी अभ्यास केलेला आहे. ठीक आहे, तर अशा सर्व त्यांचे जे व्यक्तिमत्व आहे ते फार म्हणजे उत्कृष्ट आहे. त्यांनी 1935च्या नाशिक येथे येवला येथे म्हणले होते की मी हिंदू धर्मात जन्माला आलेलो आहो, पण मी हिंदू धर्मात राहणार नाही, तो माझ्या हातात नव्हते, पण हिंदू धर्मात मरणार नाही बा. ठीक आहे, हा, तर हे त्यांनी म्हटले होते. तर 1935 पासून तर 1956 पर्यंत असा दीर्घ काळ त्यांनी सर्व धर्माचा अभ्यास केला होता. ते 9 भाषेचे जाणकार होते. ते 60 देशाच्या त्यांच्या संविधानाचा अभ्यास होता. ठीक आहे, आज जे संविधान चालून राहिलेलं आहे आपल्या देशामध्ये, जे वेगवेगळी समुदाय आहेत, वेगवेगळे म्हणजे जात आहेत, वेगवेगळे पंथ आहेत, वेगवेगळी कम्युनिटी आहे. हर 10 किलोमीटर गेल्यानंतर आपल्याला भाषा बदली होते, समुदाय होते, कल्चर बदली होते. एवढ्या सर्व गोष्टींना एकत्र येऊन, ठीक आहे, सांगड घालणे हे काही मामूली गोष्ट नाही. त्यांनी जे त्यांच्याकडे जे क्षमता होती त्यांच्या भरोसा त्यांनी संविधान निर्मिती केली. ठीक आहे, आणि जे आज आपण म्हणतो की बँकेमध्ये जे सर्वोच्च जे बँक आहे ते भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे. ठीक आहे, त्या दोन्ही गोष्टीची म्हणून आपण जर बघितलं आणि ते त्यांच्यावाला कार्य बघितला तर ते आधुनिक भारताचे निर्माते आहेत. 2012 मध्ये जे सर्वे झाला होता त्याच्यामध्ये सुद्धा जे निवडून आले होते की आफ्टर इंडिपेंडन्स कोण महान व्यक्ती आहेत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते. ठीक आहे, तर एवढं त्यांचे उत्कृष्ट कार्य आहे. आज महिला वर्गांना ज्या मोठ्या मोठ्या जागेवर गेलेल्या आहेत त्यांनी जो पाया टाकलेला होता, ठीक आहे, हिंदू कोड बिलामध्ये, ठीक आहे, तर तो पायाच्या निर्मितीमुळे आज एवढे मोठे आपल्याला जे महिला वर्ग सामोर जाऊन राहिलेले आहेत, त्यांच्यामुळे त्यांची अथक प्रयत्न आहे याच्यामध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारे त्यांनी आपले कार्य केले आहेत. तर त्यांनी पूर्ण धर्माचा अभ्यास केला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी अभ्यास केल्यानंतर कोण समानतेचा धर्म आहे बा, ठीक आहे, जो समानतेची वागणूक देईल, कोणावर अत्याचार होतील नाही, ठीक आहे, अशा प्रकारचे त्यांनी आपले अभ्यास केल्यानंतर ते बौद्ध धर्माच्या शरण गेले, कारण की त्यांना वाटत होते की धर्म हे माणसाची प्राथमिक गरज आहे. ठीक आहे, तर त्यांचे जे कार्य होते आणि मी एवढंच सांगू इच्छितो एवढंच की ते एक समानतेला धरून होते. ठीक आहे. ते वाटत होते की सर्व जे महिला वर्ग आहे त्यांनी सुद्धा एक समानतेच्या रस्त्यावर यायला पाहिजे, कोणावर अत्याचार नाही व्हायला हवे. ठीक आहे. तर त्यांचा विरोध करणारे जे आहेत त्यांना मी हेच सांगू शकतो की त्यांचा विरोध करणं म्हणजे तुम्ही समानतेला मानत नाही, तुम्ही महिला वर्ग समोर गेला पाहिजे या गोष्टीला मानत नाही. तेवढे बोललो मी, गोष्ट बोलीन मी दुसऱ्यांना मी.
बाबासाहेबांचे विचार खरंच खूप महान होते. त्यांनी महिलांसाठी, इतरांसाठी, सर्वांसाठी खूप काही केलं. खास करून जो नोकर वर्ग आहे सर्व्हिसवर, त्यांच्यासाठी तर खूप काही केलं. आणि हे आपण म्हणतो की त्यांनी फक्त SC साठी केलं, SC पेक्षा जास्ती त्यांनी OBC साठी केलं. जे काही आरक्षण वगैरे मिळते ना आता OBCला, ते सर्व बाबासाहेबांमुळेच.
बरोबर.
त्यांनीच OBC साठी जास्ती केलं. आणि बाबासाहेबांचे विचार खूप महान होते. त्यांच्यासारखा व्यक्तिमत्व जगात पुन्हा कधी होणार नाही.
नाही, बरोबर.
ते एकमेव व्यक्तिमत्व होते जे जन्म घेतले.
हा,
त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व पुन्हा धर्तीवर होणार नाही. भारतात का विदेशात पण त्यांना खूप मानतात.
बरोबर.
बाबासाहेबाबद्दल बोलायला गेलं तर शब्द बहुत फार कमी पडतील.
बरोबर.
म्हणजे किती बोलायला गेलं तर ते थांबणार नाही असे बाबासाहेब होते. माणसाला आधीचे जे माणसं होते माणसाशी जनावरांसारखे वागत होते, तर त्या म्हणजे जे खालच्या दर्जातल्या माणसासोबत म्हणजे जनावरापेक्षाही बिकट जे वागत होते, तर माणसाला माणसासोबत कसे वागावं म्हणून जे सर्वात मोठी शिकवण
सत्य गोष्ट. हा,
देण्याची म्हणजे जे प्राथमिकता केली ते बाबासाहेबांना, आणि देण्याचे जे त्याच्यासाठी माणूस हा माणसाप्रमाणेच माणसासोबत वागल्या पाहिजे म्हणून तो सर्वात मोठा संविधान हा कायदा आपल्या देशाने करण्यात आला आहे.
बिलकुल बिलकुल
जर कोणी त्याच्या विरुद्ध काही त्या संविधानाच्या विरुद्ध काही वागत असेल कुणासोबत, म्हणजे कोणत्याही म्हणजे कायदा मोडून फिनारी करत असेल तर त्याच्यावर जे कायदा आहे तो काम करत असतो.
बिलकुल.
जसं उदाहरणार्थ म्हणा, जे बालकामगार आहेत 14 वर्षाखाली, त्यांना आपल्याला दुकानामध्ये राबवता येत, कामाचे 8 तासापेक्षा कोणाकडून जास्त काम करून घेता येत नाही.
हम्म. बरोबर.
कामाची जे बळजबरीपणा आहे, आधी कामगारावर 18-18 तास करणं होता ते झालं.
हम्म.
कामगारांसाठी साप्ताहिक सुट्टी लागू झाली, कामगारांसाठी PF लागू झालं, आरोग्य झालं, आणि खूप काही जे कामगारासाठी केलं आहे ते बाबासाहेबांची कृपा आहे, त्यांची देण म्हणा लागेल.
बिलकुल बरोबर. हा
पण आजकाल लोकांचे जे विचार आहेत, विचारसरणी आहे ते थोडी खूप वेगळी आहे.
हा, वेगळी आहे, म्हणजे ते जाणून नाही घेऊन राहिले त्यांना.
जाणून घेणं नाही म्हणजे ते त्यांना बाबासाहेबांबद्दल वाचलं नाही आणि अनुभवलं नाही, आणि जे लोकांनी ज्यांना सांगितलं बाबासाहेब असे होते तसे होते, त्यांनी त्याच गोष्टीवर विश्वास ठेवला आणि ते तसेच वागत.
हा, वाचलं नाही. हा, बरोबर. बरोबर आहे. हा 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 हा, बाबासाहेब किताबामध्ये आहे. बरोबर म्हटलं तुम्ही सांगा.
बाबासाहेब हे थोर पुरुष होते. दलित वर्ग म्हणजे एकदम मागासीय वर्ग होता, म्हणून ह्या मागासीय वर्गाकडे जास्त लक्ष दिला बाबासाहेबांनी. एकदम हे गरीब खालीचे वर्ग आहे म्हणून त्यांचा उद्धार कसा बी करावा म्हणून त्यांनी संविधान लिहिलं.
बरोबर.
त्या संविधानाप्रमाणे पाहिजे न जगात पसरला पाहिजे, हे माझी म्हणून हे त्यांनी केलं आहे.
हा हा.
दलित वर्ग.
सचिन भाऊ, तुम्ही सांगा बाबासाहेब आंबेडकरांविषयी तुमचे विचार सांगा आणि जे काही लोक आहेत की जे म्हणजे जे समाजकंटक लोक आहेत की जे म्हणजे त्यांचे विचार थांबवायचे प्रयत्न करतात पण ते आणखी निखळतात, ठीक आहे. हा, तर तुम्ही त्याबद्दल आपले विचार व्यक्त करा.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर जर आपण बोलायला गेलो तर भरपूर काही आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आतापर्यंत ज्या सामाजिक प्रश्न होते, आर्थिक प्रश्न होते आणि सर्व धर्माचे प्रश्न त्यांनी सोडवले.
हा,
त्यांच्या विचाराचा अभ्यास करणे जरुरी आहे, तेव्हाच आपल्याला बाबासाहेब कळतील.
बिलकुल बिलकुल.
जोपर्यंत आपण त्यांना वाचणार नाही तोपर्यंत आपण वाचत नाही किंवा ते आपल्याला कळणार नाही.
हा, ते कळणार नाही. हा, कळणार नाही. आज महाविद्यालयामध्ये त्यांचे शिक्षण दिले जात असते.
बाहेरच्या देशामध्ये सुद्धा त्यांच्या एक स्पेशल सब्जेक्ट म्हणून शिकवण्यात येतो इंग्लंडमध्ये.
हा, बिलकुल बरोबर आहे. हा, फिलॉसॉफी सुरू आहे.
तसं वाटतं की मला आपल्या भारतामध्ये पण त्यांच्यावर एक स्पेशल सब्जेक्ट शिकवणं तेव्हा प्रत्येक शाळेमध्ये लहानपणापासून अभ्यासक्रम वेगळा पाहिजे, जेणेकरून त्यांच्या लहानपणापासून मुलावर ते संस्कार घडतील आणि बाबासाहेब प्रत्येक समाजाला कळेल.
हा हा, नाही आहे आपलं त्यांचा वेगळा अभ्यासक्रम आहे. आहे आहे आहे. हा हा,
ते एका विशिष्ट वर्गाचे नेते नव्हते, ते सर्व बहुजनांचे नेते होते.
नव्हते. हा, बरोबर. हा,
त्याच्यामध्ये सर्व समाजाला, सर्व जाती आल्या.
आज जर ते नसते तर आज आपण 50 वर काय 100 वर्ष आणखी मागे राहिलो असतो आपण.
हो, नक्कीच.
हा, आणि त्यांनी जे आपले ह्या धर्तीवर आले तर ते सर्वांकरता उपकार देऊन गेले. ठीक आहे, असं आहे ना. आज जे आपण सर्व जागी एका जागी आहो.
स्वातंत्र्य, समता, बंधुता त्यांनी हा एक नारा दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
हा हा हा,
जोपर्यंत आपण शिकणार नाही तोपर्यंत आपल्याला समजणार नाही की आपण कुठे चुकत आहोत, आपलं काय योग्य आहे, काय चुकीचं आहे,
समजणार नाही. हा, बरोबर. हा, बरोबर.
आणि संघटित पण होणार नाही आणि संघर्ष पण करणार नाही.
ठीक आहे.